सकाळी बैल सोडले आणि निघालो शेतावर. सोबत कुत्रे पण निघाले, मोती आणि पिंटू. तर चला शेतावर जाऊन बघूया. पेरणी करायला निघालो शेतात अगदी सकाळ सकाळ. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांच्या आवडीचा मी विनोद चिखले स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये थेट कोकणातून. तर मंडळी, आपल्या कोकणात सध्या पेरणीला सुरुवात झालेली आहे. अगदी पंचवीस तारखेला रोहिणी नक्षत्र सुरू झालेलं आहे आणि रोहिणी नक्षत्र निघाल्यानंतर अगदी थोड्याच दिवसांनी शेतकरी, पाच सहा दिवसानंतर शेतकरी अगदी शेतामध्ये पेरणी करत असतात. अगदी आपण शेतीची मशागत करत असतो वर्षभर. आणि आज आम्ही आता आलोय शेतात. आपण बघतोय आपली बैलजोडी आहे, तिकडे लालू आहे आणि हा समोरचा आहे तो बावट्या, अतिशय रागीट. अगदी आपण जवळ गेलो तर बघतोय त्याची नजर एकदम कशी तीक्ष्ण आहे, अगदी रागाने बघत असतो. तर त्यापासून सावध राहायला लागतं. अगदी उन्हाळा आहे बघा, आवाज देत आहे. तर उन्हाळ्यामध्ये अगदी सुटकी सुट्टी असते त्यांना, तर त्यावेळी ते तो अगदी रागाने बघत असतो, पण नांगराखाली आल्यानंतर थोडासा शांत होतो. तर बघणार आहोत आज आपण नांगर, आपण शेतीची नांगरणी बघणार आहोत आणि पेरणी. आणि इकडे बघतोय विष्णू अण्णा पण आलेत इकडे. तुम्ही आता शेती अण्णांनी सोडले तर ते कामासाठी बाहेर असतात आणि ते आता खास आता आपल्या गावाकडे सुद्धा नांगर खूप कमी पा पाहायला भेटतात, बैलजोड्या खूप कमी आहेत, गुरंसुद्धा क कमी आहेत. तर अण्णा बघायला आलेत नांगर, नांगरसुद्धा धरायला आलेत, तर बघूया. आणि बाबा बैलांना जोकडतायत. हां, आणि इकडे मोती पण आलाय आपला. मोती, पिंटू कुठे गेला? तर बघूया आजच्या ब्लॉगच्या माध्यमातून आपल्या कोकणात पेरणीला सुरुवात झालेली आहे, कशी पेरणी करतात. तर बघतोय मोतीसोबत पिंटू पण आलाय खेळायला.
देवा, आज बैल जोडीला जमलाय आणि आज पेरणीला सुरुवात करतोय. पाऊस पाणी चांगला पडू दे, बैल वगैरे चांगले ओटू दे. आणि
तर बघतोय बाबा देवाचं नाव घेऊन श्री गणेशा करतायत, नांगरावर नारळ फोडून देवाचं नाव घेऊन. आणि इकडे बावट्या बघतोय आपण. ए बावट्या, आज नांगराला आलाय या वर्षीचा.
आपण बघतोय बैल जोडी आपण जुंपले शेतामध्ये आणि भात पेरतायत बाबा. भात पेरणीला सुरुवात झाली आणि भात पेरून आपण आता नांगरणार आहोत जमीन. बावट्या रागवतोय, भात मागतील आता खायला. बरा हाव.
सुंदर से ध्यान उभे विठेवरी.
आपण बघतोय एक तरवा आपला पेरून झालेला आहे, नांगरून झालेला आहे, मोती पण बसला इकडे. आणि मम्मी तिकडे जमीन एकदम सारखी करून घेते, कारण हे जे खड्डे आहेत ते सारखे करते, जेणेकरून जो भात आपण टाकलाय पेरलाय जमिनीमध्ये तो झाकून जावा आणि पाऊस पडेपर्यंत तो भात आहे तो पक्षी वगैरे खाऊ नयेत म्हणून तिकडे मम्मी जमीन सारखी करते. तर चला आपण जाऊया पुढच्या तरव्यामध्ये.
आपण बघतोय मंडळी, आपल्या कोकणात पेरणीला सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांनी अगदी पेरण्यास सुरुवात केली आणि पावसाचं सुद्धा आगमन झालेलं आहे. अगदी रिमझिम पावसाच्या धारा कोसळायला सुरुवात झाली आहे. अगदी आपल्या कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला दिसत असतील, अगदी बारीक बारीक रिमझिम पाऊस सुरू झालेला आहे, सुरुवातीचा पाऊस. तर एकदम मस्त गारवा आणि आपण पेरणी करतोय. तर आता पावसाला खऱ्या अर्थाने सुरुवात व्हायलाच पाहिजे, कारण आपले जे पेरलेलं आहे ते उगवायला पाहिजे. तर बघतोय आपण निसर्गाची सुद्धा कृपा आहे यावर्षी चांगली. अगदी पेरणीच्या टायमाला पावसाने सुरुवात केलेली आहे. तर नक्कीच यावर्षी लवकर जे पेरणी केले ते उगवेल आणि चांगली शेती पिकू दे असे आपण ईश्वराचरणी प्रार्थना करूया यावर्षीच्या सुरुवातीलाच. तर चला पाहूया, पेरणी आपली सुरू आहे. आपली बैलजोडी पण आहे, लालू आणि बावट्या. तर बघतोय लालू एकदम शांत आहे आणि आपला बावट्या एकदम रागीट. नजर बघा त्याची, बावट्या एकदम रागातच बघत असतो. ए मोती, मोती जा घरी जा, पाऊस आला. शी मातीत घाण झाला, निघाला घरी, नाही जाणार सोडून. तर बघतोय मंडळी, रिमझिम रिमझिम पाऊस. बैलांना सुद्धा जरा बरं वाटलं, अगदी माणसांना सुद्धा खूप गरमी होते आणि उन्हातून काम करण्यापेक्षा असं शांत वातावरणात काम करायला खूप चांगलं वाटतं. बैलसुद्धा एकदम सुखावले आणि शेतकरीसुद्धा, कारण शेतकऱ्यांच्या सुद्धा या पावसाबरोबर चेहऱ्यावर पालवी आलेली आहे. आजच पेरणीला सुरुवात करतोय आपण आणि पावसाचं आगमन खूप छान वाटतंय. आणि आकाशात बघा एकदम काळे काळे ढग दाटून आलेले आपल्या बघायला भेटतायत. तर बघतोय मंडळी, रिमझिम पाऊस पडून गेलेला आहे आणि आता दुपार झाले, आपले पेरे सुद्धा झालेले आहेत आणि आता आपण बघतोय बैल उभे केलेत. तर आता आपण बैल सोडणार आहोत आणि घरी घेऊन जाणार आहोत आणि बघूया त्यांना पाणी खानापाणी करू, चारा वगैरे देऊ. तर बघतोय मंडळी, बैल पण सोडलेत, बैल आता घरी घेऊन चाललोय बैलांना. तर मंडळी, कसा वाटला आजचा आपला कोकणातील एक छोटासा हा व्हिडिओ आजचा पेरे पेरणी.
भात आणि नाचणीची पेरणी. तर मंडळी नक्कीच कमेंट करून कळवायला विसरू नका आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते. आणि मला माहीत आहे आपल्या कोकणातले व्हिडिओ ह्या सर्वांना नक्कीच आवडत असतात आणि आजचा व्हिडिओसुद्धा सर्वांना नक्कीच आवडला असेल. मित्रांनो आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत आणि कमेंटसुद्धा करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात त्या थेट आपल्यापर्यंत पोचतील आणि आपल्या चॅनलवर येणाऱ्या अशाच नवनवीन व्हिडिओंचा आपल्याला सर्वांना आनंद घेता येईल. तर चला पुन्हा असेच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू एका नवीन भागात. तोपर्यंत बाय बाय, टाटा.